नमस्कार मंडळी, आज मी सासरवाडीत येईल. ही मामी माई, हे मोठे साले साहेब आहे आणि
काय झालं?
ही एकाचे दोन करू राहिली तिच्या मायजवळ, मामीजवळ.
तू टेन्शन घेऊ नको.
मग आई सकाळी उठल्यापासून सगळे काम मलाच करणं लागते. धुणं मला धुन लागतं, भांडे मला धुन लागते, स्वयंपाक मला करणं लागतो. हे माणूस काहीच काम करत नाही. लय सासरवाशी आई मला.
मला वावरात
रडू नको. अरे दाजी,
आणि पहिलं चांगल्या खिशामध्ये पैसे ठेवत होते, ते मी चोरून घेत होते. आता सगळे फोन पे ला होते, फोन पे ला. मला इतकी तंगी आली.
अहो मामी, मी मामी मी इथे काम करत बसलो तर मला गावातले लोक नावं ठेवू राहिले, बायकोचा बैल आहे म्हणते तू.
खरं आहे ना मग, खरं आहे ना ते. आणि सगळ्यात महत्वाची विषय दाजी, आमच्या आईनं आम्हाला आहे का तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं आहे. अहो घरात काही खायला नसलं ना तर आमच्या आईनं आम्हाला बदाम खाऊ घातले असतील, काजू खाऊ घातले असतील. हा, आणि तुम्हाला काय वाटू राहिलं?
अहो आम्हाला भाकर नव्हती भेटत भाकर, तर मा भाऊन मी गुलाबजामुन खाऊन दिवस काढले. आम्ही गुलाबजामुन खाऊन.
तुमच्या आईनं तुम्हाला एवढं जपलं आणि मी तर आम्हालातूनच पडेल आहे. हा, मावा लहाना भाऊ गुगलवरून डाउनलोड करेल आणि जी माई बहीण आहे मधली ती जत्रात सापडेली आहे ना. असंच झालं ते आहे ना, असंच झालं.
आई चाल घरात. आई चाल, चाल घरात.
भामट्याचा बादाम झाला. हा.